आज आपण वांगीमधून शेळभाव येथे आलोय. हे बघा तुम्ही, यमराज म्हणून ओळखला जाणारा हा, याला इंग्लिशमध्ये रसल वायपर आहे. भारतात प्रामुख्याने चार विषारी साप म्हणून ओळखले जाणारे त्यातला हा एक सर्प, गोन जातीचा विषारी सर्प आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये हिमोटॉक्सिक जास्त. हा पण शेतामध्ये ज्यांचं घर आहे, घराच्या बाजूलाच मित्रांनो शेतात काम करण्यासाठी आले ते. तिथं मित्रांनो ह्यासनी रसल वायपर हे विषयता खूपच बिग साईजचा रसल वायपर आहे मित्रांनो. त्याला आपण पकडलाय. त्याला आपण व्यवस्थित आता पकडून मित्रांनो निसर्गात रिलीज करूया. मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे दाखव रे. जोड, जोड. मित्रांनो, हे बघू शकता, त्याची डिझाईन बघा मित्रांनो. आपण ह्याला मित्रांनो पॅक केलेला आपण व्यवस्थित. आता आपण याला निसर्गामध्ये व्यवस्थितपणे रिलीज करणार आहे.